धुळे तालुक्यातील देऊर येथून अपहरण झालेल्या एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीची गुजरात राज्यातून सुखरूप सुटका करण्यात धुळे तालुका पोलिसांना यश आले आहे. पोलिसांनी गुजरात राज्यातील सुरत शहरात ही कारवाई करत पीडितेची सुटका केली असून या प्रकरणी देऊर येथीलच एका एकोणीस वर्षीय तरुणाला अटक केली आहे. एकोणीस ऑगस्ट रोजी पीडित मुलीच्या वडिलांनी आपली मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार धुळे तालुका पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तालुका पोलिसांनी एक पथक तयार करून या पथकाने तांत्रिक पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास केला असता संशयिताने मुलीला सुरतमधील उधना येथील एका झोपडपट्टीत लपवून ठेवल्याची माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलिसांच्या शोध पथकाने तात्काळ सुरत गाठून छापा टाकला आणि मुलीची सुखरूप सुटका केली. पीडित मुलीला तिच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले असून अटक केलेल्या संशयितावर गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पवार, धुळे तालुका पोलीस स्टेशन. दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे एक अपहरणाचा गुन्हा दाखल होता. यातील पीडितेचे अपहरण केल्याबाबत तिच्या आईवडिलांनी फिर्याद दाखल केली होती. सदरचा तपास आम्ही अ, पोनी पाटील सो यांच्या मार्गदर्शनाखाली करत असताना आम्हाला असं निदर्शनास आलं की सदरचा गुन्हा हा आरोपी नामे विकास मुख्या ताराचंद बोरसे, राहणार देऊर या आरोपीने केले असल्याचे निष्पन्न झाले. आम्ही तांत्रिक पुराव्याच्या आधारे सदर आरोपीचं लोकेशन ट्रेस करून आरोपी हा सुरत उधना, राज्य गुजरात या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन स्टाफसह जाऊन आम्ही आरोपीचा शोध घेतला. आरोपी एका घनदाट झोपडपट्टीत मिळून आला. त्या ठिकाणी एका खोलीत त्या मुलीस त्याने अ, बंद केलेले होते. सदर मुलीची सुटका केलेली आहे. तिला सुखरूप आईवडिलांच्या ताब्यात दिलेलं आहे. सदर गुन्ह्यात वाढीव कलम लावून आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत. धुळे तालुका पोलिसांच्या वतीने त्याचप्रमाणे आमची आवाहन करतो, पालकांना आवाहन करतो की मुलांना मोबाईल वापरण्यास देऊ नका, कारण मोबाईलद्वारे मुलं इतर वाईट प्रवृत्तीच्या लोकांशी संपर्कात येतात आणि अशा वाईट घटना घडत असतात. तरी पालकांना विनंती आहे की मुलांच्या हालचालींवर, मुलींच्या हालचालींवर मोबाईलच्या बाबतीत काळजी घेणे गर गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाही.